उन्हामुळे आपण सगळेच हैराण झालो असताना पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी सर्वांगाला चंदन लावण्याची परंपरा पंढरपुरात अनेक वर्षांपासून आहे. विठ्ठल रुक्मिणी मूर्तीला थंडावा मिळावा यासाठी खास चंदन उटी पूजा केली जाते. गुढीपाडवा ते मृग नक्षत्र निघेपर्यंत जवळपास 61 दिवस रोज दुपारी चंदन उटी पूजा केली जाते. या पूजेसाठी रोज 1.5 किलो चंदन उगाळला जात असून यासाठी 12 कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. या पूजेसाठी मंदिर समितीने उच्च प्रतीचं चंदन बंगळुरू आणि म्हैसूरमधून आणलं आहे.
आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी.
या चंदनउटी पूजेच्या वेळेस अगोदर पोशाख होतो देवाचा. पोशाख झाल्यानंतर अंगाला तिळाचं तेल लावलं जातं. तिळाचं तेल लावल्यानंतर चंदनाचा लेप पूर्ण अंगाला उटी केली जाते. उटी झाल्यानंतर नैवेद्य होतो.
मूर्तीची ज्या ठिकाणी झीज होऊ नये, उष्णतेचा कोणताही परिणाम मूर्तीवरती होऊ नये म्हणून त्या ठिकाणी चंदनाचा लेप केल्याने उष्णतेचा कोणताही परिणाम मूर्तीवरती होत नाही असं पुरातत्व खात्यानं महत्त्व अधोरेखित केलेलं असल्यामुळं आणि चंदनाचं हे एक महत्त्व आहे की शुद्ध चंदनाचा एखादा थेंब उकळत्या तेलामध्ये जरी टाकला तरी त्या ठिकाणी तो तेलाची दाहकता शांत होते. इतकं चंदनाचं महत्त्व असल्या कारणानं वारकरी संप्रदायामध्ये विज्ञान आणि अध्यात्म या दोन्हीचा संगम असणाऱ्या चंदनाच्या उटीची परंपरा शेकडो वर्षापासून चालत आलेली आहे.
चैत्र शुद्ध प्रतिपदा ते मृग नक्षत्र म्हणजे 6 जूनपर्यंत ही चंदन उटीची जी आहे ती आपण दुपारी 4:30 ते 5:30 या वेळामध्ये हा उत्सव साजरा करतो. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी चैत्रशुद्ध प्रतिपदा ते 7 जूनपर्यंत हा उत्सव साजरा होणार आहे.
या चंदनउटी पूजेबद्दल अधिक माहिती देतोय आमचा पंढरपूरचा रिपोर्टर नितीन शिंदे.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळकंठी वैजयंती. संत तुकोबारायाने या चंदन उटीचं महत्त्व आपल्या अभंगातून सांगितलेलं आहे. ज्याप्रमाणे चंदन उटीला आध्यात्मिक महत्त्व आहे, तसंच त्याला विज्ञानाचीही जोड आहे. चंदन हे शीतलता देणार आहे, त्यामुळे या चंदनाचा लेप विठ्ठलाच्या सर्वांगाला लावला जातो आणि विठ्ठलाचा ज्याप्रमाणे दागिने घातल्यानंतर विठ्ठल सुंदर दिसतो, तशाच प्रकारे विठ्ठलाला चंदन उटी लावल्यानंतर विठ्ठलाचं रूप अतिशय मोहक असं दिसतं. आणि ही चंदन उटी पूजा झाल्यानंतर विठ्ठलाला कैरीचं पन्हं आणि लिंबू सरबत असा नैवेद्यही दाखवला जातो. एकंदरीतच चंदन उटी पूजा म्हणजेच विज्ञान आणि अध्यात्माचा सुरेल संगमच असं म्हणावं लागेल. नितीन शिंदे, महाराष्ट्र वन, पंढरपूर.